Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पूर्ववैमनस्यातून दोन गटात जोरदार हाणामारी,तिघे गंभीर जखमी, 22 जणांविरुद्ध गुन्हा दाखल, 18 जणांना अटक. इचलकरंजी शहरातील सूर्योदयनगर येथील जुन्या पाण्याच्या टाकीजवळ सोमवारी रात्री पूर्ववैमनस्यातून दोन गटात जोरदार हाणामारी झाली. या घटनेत तिघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी 22 जणांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यातील 18 जणांना अटक करण्यात आली आहे. सुशांत अर्जुन रानमाळे, राहणार इंदिरा कॉलनी, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला. नौशाद करीम मुजावर, सागर अमर शिकलगार आणि आयुब अहमद अत्तार हे सोमवारी रात्री सूर्योदयनगर येथे बसले असताना जुन्या वादातून प्रज्वल हळदकर, युवराज जाधव, अमरनाथ जाधव आदींसह आलेल्या 22 जणांनी त्यांच्या दिशेने शिवीगाळ करून मारहाण सुरू केली. हाणामारीत प्रशांत दिलीप कुराडे याने आयुब अत्तार याच्या पाठीत धारदार चाकूने वार केला, तर इतरांनी लाकडी दांडक्याने नौशाद मुजावरवर हल्ला चढवला. पोलिसांनी घटनास्थळी कारवाई करून 5 दुचाकी जप्त केल्या असून अटक केलेल्या 18 जणांना न्यायालयात हजर केले असता 6 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुन्ह्यातील दोन आरोपी योगेश कार्वे व मंगेश खांडेकर हे अद्याप फरार असून त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. अटक करण्यात आलेल्यांमध्ये प्रज्वल हळदकर, युवराज जाधव, अमरनाथ जाधव, अनिल कल्याणी, उत्कर्ष पाटील, चंद्रदीप झुटाळ, अतुल मोहिते, वेदांत पोळ, युवराज साठे, शिवम कांबळे, पुंडलिक बकरे, गणेश मोळे, जयंत कांबळे, दुर्वांकर खारकांडे, साहिल शेवाळे, आकाश कांबळे, राजवर्धन धामके यांचा समावेश आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.